बेलापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली गावकरी मंडळाच्या सौ प्रियंका प्रभात कुरे केशव यांची बिनविरोध निवड झाली. उपसरपंच पदासाठी सरपंच स्वाती अमलिक यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक संपन्न झाली. बैठकीस मावळत्या उपसरपंच तबस्सुम बागवान, अभिषेक खंडागळे, मुस्ताक शेख, चंद्रकांत नवले, उज्ज्वला कुताळ, सुशीलाबाई पवार, मीना साळवी, शिलाबाई पोळ, वैभव कुरे, भारत साळुंके, रमेश आमोलिक आदी सदस्य उपस्थित होते. निर्धारित वेळेस सौ प्रियंका कुरे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याचे ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे यांनी जाहीर केले. निवडीनंतर आभाराच्या सभेत शरद नवले, अभिषेक खंडागळे, जालिंदर कुर्रे, भास्करराव खंडागळे, विष्णुपंत डावरे, भाऊसाहेब कुताळ आदींची भाषणे झाली. त्याप्रसंगी गावकरी मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RKS news साठी शफीक शेख, बेलापूर.